आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. श्री शिवछत्रपती युवक गणेश मित्र मंडळाला मिळाले 2024चे प्रथम पारितोषिक. श्री शिवछत्रपती युवक गणेश मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, उदगीर ठरले सलग 3 वर्ष प्रथम पारितोषिक मिळवणारे उपक्रमशील गणपती मंडळ. उदगीर छत्रपती शिवाजी महाराज मुख्य चौकातील चौकाचा राजा म्हणून परिचित येथील गणपती उत्सव हे एक उपक्रमशील गणपती मंडळ म्हणून ओळखले जाते. उदगीरचा गणपती उत्सव हा 7 दिवसाचा असतो. या 7 दिवसात विविध चौकात असंख्य गणेश प्रेमींच्या वतीने उत्साहात, आनंदात विविध देखावे, कलाकृतीच्या माध्यमातून उत्सव साजरा केला जातो. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील गणपती मंडळ हा पारंपरिक पद्धतीने सलग सात विविध सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमाने, उपक्रमाने साजरा होत असताना पाहायला मिळते. या दिवसाच्या औचित्याने मंडळाच्या वतीने भव्य खुल्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्यात लहान बालक, तरुण तरुणी यांना भव्य कलेचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले जाते तथा रक्तदान, वृक्षारोपण, शिक्षण दत्तक विद्यार्थी योजना, शेतकरी सन्मान कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. मिरवणूक विसर्जन ही पारंपरिक वेशभूषा, हलगी, लेझिम, सामाजिक घटना, देखावे सादर करून समाज जागृतीचे संदेश देत विसर्जन होते. सदरील कार्याची दखल सार्वजनिक गणपती मंडळाचे निरीक्षण करणारी तज्ज्ञ समितीच्या वतीने मागील 2024चा उदगीर शहरातून प्रथम क्रमांक घोषित करण्यात आला. याही वर्षी त्याच समाजोपयोगी उपक्रमाने निसर्गाचे संवर्धन करत गणपती उत्सव साजरा करण्याचा मानस यावेळी करण्यात आला.